मित्रांनो नमस्कार. आज आहे 16 एप्रिल आणि दुपारचे 12 वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार अवकाळी पावसाचा अलर्ट असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये गारपिटीची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, ते कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल, याची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, पश्चिमेकडून आणि पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे या ठिकाणी उत्तर दक्षिण असा चक्राकार वाऱ्यांचा कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे आणि याचा जो उत्तरेकडचा परिसर आहे हा महाराष्ट्राच्या दक्षिण प्रदेशामध्ये देखील आपल्याला आढळून येत आहे आणि याचमुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये आज देखील या ठिकाणी अवकाळी पावसाचे संकेत असणार आहेत. तर यामध्ये सर्वात आधी जर बघायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, यामध्ये कन्नड आहे, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना या भागाच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात वादळी वाऱ्यासह आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, पूर्वेकडे चिखली आहे, लोणार आहे, बुलढाणा या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. त्यानंतर दक्षिणेकडे सैलू आहे, माजलगाव आहे, कैज आहे, बीड, जामखेड, त्यानंतर अहमदनगर या दरम्यानच्या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. हा सर्वदूर असा पाऊस राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी आपल्याला वादळी वाऱ्यासह पावसाचे संकेत या परिसरामध्ये बघायला मिळू शकतात. त्यानंतर दक्षिणेकडे अहमदपूर आहे, उदगीर आहे, लातूर आहे, त्यानंतर धाराशिव, बसव कल्याण, बिदार, सोबतच तुळजापूर, पेठ, बार्शी या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अहमदनगरचा दक्षिणेकडचा परिसर म्हणजेच जामखेड, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, त्यानंतर वडूज आहे, विटा, जत या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे सांगली आहे, रायबाग, निपाणी, गोकाक, बेलगाव म्हणजेच कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा भाग आहे, कोडोली, कराड, विटा, वडूज, सातारा, चिपळूण या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. या भागात देखील सर्वदूर असा पाऊस राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह आपल्याला पावसाचे संकेत या भागादरम्यान बघायला मिळतील. सोबतच सावंतवाडी व बेलगावच्या दरम्यान देखील आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच पुणे आहे, पुण्याचा आसपासचा परिसर, यामध्ये खेड आहे, खोपोली, उत्तरेकडे जुन्नर आहे, त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा, मनमाड, मालेगाव, त्यानंतर वैजापूर, श्रीरामपूर, धुळे, साक्रीचा दक्षिणेकडचा परिसर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भामध्ये जर बघितलं तर यामध्ये नांदेड, वाघला आहे, अहमदपूर आहे, त्यानंतर उमरखेड, हिंगोली, पुसद या भागात देखील विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. सोबतच वाशिम, कारंजा, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड या भागात देखील विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो, अमरावती ते नागपूर दरम्यानचा जेवढा पण उत्तरेकडचा पट्टा आहे, म्हणजेच अचलपूर आहे, वरुड आहे, कोंढाली आहे, आर्वी आहे, त्यानंतर घोटी या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. तशी काही जोरदार पावसाची शक्यता या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर चंद्रपूर आहे, राजुरा, पांढरकवडा, गडचिरोली या भागात देखील हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर एकंदरीत बघितलं मित्रांनो, तर राज्यातील बहुतांश भागामध्ये आज देखील दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान अवकाळी पावसाचे संकेत बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये बघायला मिळत आहेत. तर हा होता दिनांक 16 एप्रिल दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.